Mission 50 habit number 7 म्हणजे सातवी जी सवय आपण लावून घेणार आहोत की आठवड्यातनं कमीत कमी 3दा पालेभाजी खायची. आता हे तुम्ही लहानपणापासून खूपदा ऐकलेलं असेल आणि त्याचा किंचितसा राग पण येत असेल, कारण फार खूप जणांना युजली पालेभाज्या आवडत नाही. पण आजचा हा जो व्हिडिओ आहे जर आपण पाहिला आणि ऐकलं सगळं तर तुम्ही काइंड ऑफ असं कन्व्हिन्स होणार आहे की तुम्हाला खूप पटेल मनापासून की नाही, पालेभाजी ही खाल्ली गेलीच पाहिजे. कारण आपण ना खूप अनकॉमन आणि वेगळे न ऐकलेले ह्याचे जे फायदे आहेत पालेभाज्यांचे ते आपण बघणार आहोत. तर त्याच्या आधी आपण बघूया की काय करू शकतो आपण. तर खरं असं आहे की दरवेळेसच आपल्याला पालेभाज्या खूप इझिली अवेलेबल असतील असं होणार नाही आणि होत नाही. खरं खूप जर पाऊस येऊन गेला तर कदाचित खूप खराब भाज्या मिळतात किंवा उन्हाळ्यामध्ये पण मिळत नाहीत. सो खूप त्याचे वेगवेगळे कारणं असतात. पण आपण त्यातल्या त्यात कायम जी वापरणारी असतो म्हणजे कोथिंबीर किंवा पालक जे खूप इझिली खरं मिळतात आणि मिळू शकतात, कमीत कमी ते तरी आपण आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा खाल्लेच पाहिजे. ओके, पण त्याची काय कारणं आहेत ते बघूया. पालेभाज्या ह्या नॅचरल बॉडी डिऑडरायझर आहे. म्हणजे काय, तर पालेभाज्यांमधलं जे क्लोरोफिल असतं ते काय करतं की आपल्या शरीरामधले जे आपल्या दुर्गंधी असते त्याला ते तयार करणारे जे कंपाऊंड्स असतात त्याला कमी करायला मदत करतात. पालेभाज्यांमधले जे अँटीऑक्सिडंट्स असतात ते आपल्या रेटिनामध्ये साठवून एक प्रकारचे आतच एक गॉगल तयार करतात. त्यामुळे काय होतं की जर जे UV raise आहे किंवा आपल्या स्क्रीनचे जे प्रखर लाईट्स आहेत त्याच्यापासून आपल्या डोळ्यांना ते वाचवतात आणि मग डोळ्यांची निगा राखतात. पालेभाज्यांमध्ये फॉलेट असतं, मग आपल्या हाडांच्या मजबूतीला लागणारे जे काही घटक आहेत ते असतात, त्यामुळे त्याने आपलं हाडांचं आरोग्य देखील सुधारतं. इन्फ्लमेशनच्या दृष्टीने पण पालेभाज्या खूप चांगल्या आहेत. पालेभाज्या हे आपल्या शरीराला अल्कलाईन ठेवतं. म्हणजे आपल्या शरीरामध्ये सध्या आपण पॅकेज फूड खातो किंवा प्रोटीनचं प्रमाण जर जास्त असेल त्यामुळे आपली बॉडी जास्त असिडिक होते आणि मग त्याला बॅलन्स करण्यासाठी जर तुम्ही पालेभाज्या खाल्ल्या तर तुमचं शरीर अल्कलाईन राहायला मदत होते, म्हणजे बॅलन्स राहायला मदत होते. इतकेच नाही तर पालेभाज्या जसे अगेन पालक आणि लेटेस ह्याच्यामध्ये नायट्रेट्स असतात जे कन्वर्ट होऊन नायट्रिक ऑक्साईड होतात, त्यामुळे आपले ब्लड प्रेशर रेग्युलेट व्हायला म्हणजे नियंत्रणात राहायला मदत होते किंवा आपली कार्डिओवॅस्क्युलर म्हणजे आपली हार्ट हेल्थ सुधारते किंवा चांगली राहते. त्यामुळे आपल्या हार्टच्या दृष्टीने म्हणजे सर्क्युलेशनच्या दृष्टीने देखील पालेभाज्या खूप उपयुक्त आहेत.
पालेभाज्यांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतं. तर फायबरमुळे आपला गट चांगला राहतो, कारण आपले गट मायक्रो बायोम हेल्थी होतं, म्हणजे आपले गट बॅक्टेरिया हेल्थी राहतात. इतकेच नव्हे तर तुम्ही जेवणाच्या सुरुवातीला जर पालेभाजी खाल्ली कुठल्याही प्रकारे, म्हणजे मे बी कोबीची कोशिंबीर करून घेतली किंवा पालकाचे सूप पिऊन घेतलं, तर त्यांनी काय होतं की तुमच्या शरीरामधले कार्ब ॲब्सॉर्प्शन कमी होतं. म्हणजे त्यानंतर तुम्ही जर चपाती, भात, भाकरी खाल्ली तर योग्य राहील, कारण मग त्यामुळे तुमचं ब्लड ग्लुकोज लगेच शूट होणार नाही. कारण आपण काही खाल्लं की आपली ग्लुकोज रेज होते, राईट, आपलं ब्लड शुगर रेज होते. मग ते आपल्याला जर नियंत्रणात ठेवायचं असेल तर जेवणाच्या सुरुवातीला भरपूर फायबरयुक्त पालेभाजी खावी. इतकेच नव्हे ते शरीरावर कधी कधी खूप ब्लोटिंग झाल्यासारखं किंवा खूप वॉटर रिटेन्शन होतं, चेहरा सुजून येतो, डोळ्याखाली सुजून येतं. ते कमी करायचं असेल तर पालेभाज्या आवर्जून खाव्या, कारण त्यामुळे लिम्फॅटिक ड्रेनेज होतं, म्हणजे लिम्फॅटिक फ्लो नियंत्रणात येतो आणि ही एक्स्ट्रा जी वॉटर रिटेन्शन आहे ते देखील कमी होतं.